मित्रांनो, बारा वर्षांनीच कुंभमेळा का आयोजित केला जातो आणि कुंभमेळ्याचे महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, prayagrajमध्ये कुंभमेळा तेरा जानेवारीपासून सुरू झालेला आहे. मित्रांनो, लाखोच्या संख्येने साधू संत आणि श्रद्धाळू तिथे दाखल झालेले आहे. कडाक्याची थंडी, दाट धुकं, तरीही भक्तगण त्रिवेणी संगमावर शाही स्नान करीत आहे. दर बारा वर्षांनी हरिद्वार, prayagraj, उज्जैन आणि नाशिक येथे कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. मित्रांनो, कुंभमेळ्याबद्दल अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. कुंभमेळा दर बारा वर्षांनीच का आयोजित केला जातो याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर sanatan MARATHI यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कथा अशी आहे की काही वर्षापूर्वी अमृताच्या शोधामध्ये समुद्राचे मंथन झाले. त्या मंथनातून अमृताचा कळस प्रकट झाला. त्यामुळे देवतांमध्ये आणि असुरांमध्ये महाभयंकर युद्ध निर्माण झाले आणि त्या झटापटीमुळे अमृताची चार थेंब जमिनीवर पडली. ते थेंब ज्या ठिकाणी पडले ते ठिकाणे आहेत हरिद्वार, prayagraj, उज्जैन आणि नाशिक. म्हणून या पवित्र ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जातो. त्या समुद्र मंथनातून कळस नुकताच बाहेर येत होता की राक्षसांमध्ये धावपळ निर्माण झाली. राक्षसांना असे वाटले की देवतांच्या आधी तो अधिकार आपल्याला मिळेल आणि आपण ते पिऊन घेऊ. राजा बळीच्या सैन्यामध्ये एक सेनापती होता, त्याचे नाव होते स्वरभानू. आकाश, पाणी आणि ठिकाण या तिन्ही ठिकाणी तो प्रचंड वेगाने धावू शकत होता. तो अमृत कळस एका झटक्यात आकाशाच्या दिशेने घेऊन गेला. देवतांच्या सैन्यामध्ये इंद्राचा पुत्र होता, त्याचे नाव होते जयंत. त्याने स्वरभानूला अमृताचा कळस घेऊन जाताना बघितले. लगेच त्याने कावळ्याचे रूप धारण करून त्याच्या मागे उडाला आणि आकाशात जाऊन त्याच्या हातातला कळस तो हिसकवू लागला. जयंत एकटा पडला हे पाहून सूर्य, चंद्र आणि देवतांचे गुरु बृहस्पती हे त्याच्या मागे लगेच गेले. राक्षसांपासून वाचवण्यासाठी देव तो अमृत कळस घेऊन पळून गेले. तेव्हा अमृताचे काही थेंब जमिनीवर पडले. ते अमृत थेंब ज्या ठिकाणी पडले त्या ठिकाण आहेत हरिद्वार, prayagraj, उज्जैन आणि नाशिक. सगळ्यात आधी अमृताचा थेंब हरिद्वार येथे पडला आणि ते तीर्थ बनले. दुसऱ्या वेळेस अमृताचा थेंब गंगा, यमुना, सरस्वती या संगमस्थळी prayagraj येथे पडला आणि हे स्थान तीर्थराज बनले. आणि तिसऱ्या वेळेस अमृत ओसांडले आणि उज्जैनच्या क्षिप्रा नदीत ते जाऊन पडले. आणि चौथ्या वेळेस अमृताचे थेंब नाशिकमध्ये असलेल्या गोदावरी नदीमध्ये पडले. अशा प्रकारे दोन वेळा गंगेत आणि क्षिप्रा नदीत आणि नाशिकमध्ये असलेल्या गोदावरी नदीमध्ये ही थेंबे पडले आणि मग यांच्या किनाऱ्यावर तीर्थस्थळ बनले. हरिद्वार, prayagraj, उज्जैन आणि नाशिक या ठिकाणी कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. तर मित्रांनो, आता जाणून घेऊया की कुंभमेळा दर बारा वर्षांनीच का भरतो. कुंभमेळ्याचे स्थान ठरवण्यासाठी ग्रहांची दिशा खूप महत्त्वपूर्ण योगदान देते. सूर्य, चंद्र आणि बृहस्पती यांची स्थिती खूप महत्त्वपूर्ण योगदान देते. जेव्हा सूर्य मेष राशीमध्ये असतो आणि बृहस्पती Kumbh राशीमध्ये असतो तेव्हा कुंभमेळा हरिद्वारमध्ये होतो. सूर्य आणि चंद्र जेव्हा मकर राशीत असतात आणि बृहस्पती वृषभ राशीत असतो तेव्हा कुंभमेळा prayagraj येथे होतो.
जेव्हा सूर्य सिंह राशीत आणि बृहस्पती सिंह राशीमध्ये असतो तेव्हा कुंभमेळा उज्जैनमध्ये भरतो. आणि सूर्य जेव्हा सिंह राशीत आणि बृहस्पती सिंह राशी किंवा कर्क राशीमध्ये असतो तेव्हा कुंभमेळा नाशिक येथे होतो. आता देवतांमध्ये आणि राक्षसांमध्ये अमृत कळसासाठी युद्ध निर्माण झाले तेव्हा इंद्राचा पुत्र जयंत स्वर्भानूच्या हातातला कळस घेऊन पळाला होता. तेव्हा जयंत बारा दिवसांनी स्वर्गापर्यंत पोहोचला असे म्हणतात. म्हणून कुंभमेळ्याचे आयोजन बारा वर्षांनी होतं. तर मित्रांनो, देवांचा एक दिवस मनुष्याच्या एका वर्षाबरोबरचा असतो. पूर्ण कुंभ जेव्हा बारा कुंभ एकत्र येतात तेव्हा महाकुंभ म्हटला जातो. मित्रांनो, एकशे चौवेचाळीस वर्षानंतर prayagraj येथे कुंभमेळ्याचा योग आलेला आहे. बारा कुंभ पूर्ण झाले तेव्हा हा महाकुंभ आला. तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारीपर्यंत हा कुंभमेळा prayagrajमध्ये आहे. दोन हजार तेरामध्ये prayagrajमध्ये कुंभमेळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तेव्हा इतके भक्त जमले होते की त्याची अप्रतिम प्रतिमा अवकाशातूनही पाहायला मिळाली होती. हा कुंभमेळा भारतीय संस्कृतीचा पवित्र उत्सव आहे. यात पापांचा नाश होऊन मोक्षाची प्राप्ती होते. मित्रांनो, कुंभमेळ्याचा संबंध प्राचीन ग्रंथाशी आणि सनातन धर्माशी जुळलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला कुंभमेळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या sanatan MARATHI चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.